प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात शारदीय नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यंदा शारदीय नवरात्र उत्सवाला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार असून अकरा ऑक्टोबरला असणाऱ्या दसऱ्याला उत्सव संपणार आहे. या नवरात्रीत राशीनुसार उपाय केल्याने देवीचे आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहतील. याशिवाय घरातील संकटे दूर होतील आणि सुखसमृद्धीही येईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि जय माता दी टाईप करा. देवी आई तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करतील हीच प्रार्थना. तर चला मग जाणून घेऊया राशीनुसार कुठले उपाय केल्याने आपल्याला सुखसमृद्धी, शांती आणि चांगली नोकरी, व्यवसायात प्रगती या सर्व गोष्टींचा लाभ आपल्याला होईल. मेष राशींचा स्वामी मंगळदेव आहे. नवरात्रीच्या वेळी या राशींच्या व्यक्तींनी देवीला लाल रंगातील वस्त्र आणि शृंगाराच्या वस्तू अर्पण कराव्यात. यानंतर ह्या वस्तू एखाद्या ब्राह्मण स्त्रीला दान करा. यामुळे देवीची कृपा तुमच्यावर राहील. वृषभ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या वेळी या राशीतील व्यक्तींना देवीला सोनेरी किंवा सिल्वर रंगाचे वस्त्र अर्पण करा. दुधापासून तयार करण्यात आलेले पदार्थाचा नैवेद्य दाखवा. शक्य असल्यास देवी महागौरीच्या मंत्राचा जप करा. मिथुन राशीचा स्वामी बुधदेव आहे. या व्यक्तींनी नवरात्रीत देवीला हिरव्या रंगातील वस्त्र आणि बांगड्या अर्पण करा. हिरव्या रंगातील फळाचाही नैवेद्य दाखवा. मिथुन राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रींची पूजा करावी. कर्क राशींचा स्वामी चंद्र आहे. या राशींच्या व्यक्तींनी देवी चंद्रघंटाची पूजा करावी. नवरात्रीत देवीला पांढऱ्या रंगातील पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय गरजूंना तांदूळ, साखरेचे दान करावे. सिंह राशीचा स्वामी भगवान सूर्यदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी कोणत्याही मंदिरात केसरी रंगाचा ध्वज लावा. जर मंदिरात तुम्हाला केसरी रंगाचा ध्वज लावणं शक्य नसेल तर तुम्ही घरीही केसरी रंगातील ध्वज लावू शकता. केसरयुक्त मिठाई, खीर किंवा दुधाचा नैवेद्य देवी आईला दाखवावा. कन्या राशीचा स्वामी बुधदेव आहे. नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. ब्राह्मणांना घरी भोजनासाठी बोलवावे. हिरव्या रंगातील साडी आणि बांगड्या अर्पण कराव्यात. तूळ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी महागौरीची पूजा करावी. देवीला पांढऱ्या रंगातील फुलांचा हार, ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवावा. यामुळे अपूर्ण राहिलेले कामे पूर्ण होतील. वृषभ राशींचा स्वामी मंगळ आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रींची पूजा करावी. देवीला लाल रंगातील फूल अर्पण करा. याशिवाय देवीला गुळापासून तयार केलेली मिठाई नैवेद्य दाखवा. धनु राशीचा स्वामी गुरु आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या वेळी या राशीतील व्यक्तींनी देवीला पिवळ्या रंगातील फुलांचा हार, पिवळ्या रंगातील वस्त्र अर्पण करा. यामुळे आयुष्यात सुख समृद्धी येईल.
मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी कालरात्रीची पूजा करावी. याशिवाय दुर्गा कवचाचे पठण करावे. देवीला प्रसन्न करण्यासाठी गडद रंगातील मिठाईचा नैवेद्य दाखवावा. कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशींच्या व्यक्तींनी देवीला निळ्या रंगातील साडी अर्पण करा. तीळ आणि शेंगदाण्यांपासून तयार केलेला गोड पदार्थाचा नैवेद्य देव देवीला दाखवा. मीन राशीचा स्वामी देवगुरु गुरु आहे. नवरात्रीच्या वेळी या राशीतील व्यक्तींना देवीच्या फोटोला केसरयुक्त दुधाने अभिषेक करावा. याशिवाय देवीच्या मंत्राचा जपही करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.